नमस्कार. आता एक हा विषय तर मांडायचा नव्हताच मला, परंतु मांडण्याचा प्रयत्न करतो मी सगळ्यांना, कारण तुम्ही सगळे श्रोते आहात उत्कृष्ट. एक मला मित्र भेटला. मित्रांनी असा एक प्रश्न विचारला, तो सोशल मीडियामधून जास्त व्हायरल झाला आहे आणि तो त्याला ती थोडी शंका होती. शंका अशी होती, तो सोशल मीडियावरती असा प्रश्न होता, एक लेडीज आहे, त्या लेडीजनं काय केलं, एक असा प्रश्न निर्माण केला आहे का तो प्रश्न असा होता का चिंचेच्या झाडाखाली रात्रीचं जायचं नाही. आता चिंचेच्या झाडाखाली रात्रीचं जायचं नाही आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एका व्यक्तीनं तिला चॅलेंज केलं का मी रात्रीचं 12 वाजता जाऊन दाखवतो चिंचेच्या झाडाखाली. ती व्यक्ती डबा पण घेऊन गेली, जेवली पण. आता पहिली गोष्ट अशी का त्या लेडीजनं तो प्रश्न निर्माण केलेला आहे, तो प्रश्न निर्माण केला आहे आणि तो काय विषय असा झालेला आहे का तो प्रश्न निर्माण केल्यामुळं त्याचं उत्तर कोणीतरी सापडतं, म्हणजे त्या प्रश्नाला एकदम सिरियसली घेतं आहे, जेणेकरून तिला परत प्रत्युत्तर मिळू शकतं. तो तिने तिचा प्रचार केला आणि ते उत्तर भेटलं, पण त्यांनी चॅलेंज केलं. मग याचा अर्थ तो इतका सिरियस झाला का त्याच्यावरती विचार करणार. पहिली गोष्ट, तो प्रश्न काही नथिंग आहे, तो काही विचार करण्याजोगता प्रश्न नाही आहे. तो पहिली गोष्ट तो इग्नोर करा, त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. हां, आता ह्या मित्रांनी मला त्याच्याच संदर्भात प्रश्न विचारला. मग मी काय केलं, त्याला उत्तर <laughs> देण्याचं टाळाटाळ केलं. तो अरे खरंच का चिंचेच्या झाडाखाली काय प्रॉब्लेम? म्हणलं त्याच्याकडे भूत असते, तिथं जायचं नाही. आता त्याला जर सगळं स्पष्टीकरण मी सांगत बसलो असतो तर तो खरंच गेला असता त्या झाडाखाली आणि तो खरंच तिथं जाऊन त्याने तो प्रयोग केला असता. म्हणून मी त्याला म्हटलं तिथं भूत असतंय, तिथं जाऊ नको. त्याला ते उडाउडीचं मी उत्तर दिलं, त्याला काय सगळं सांगत बसलो नाही, कारण त्याला सांगत बसलो असतो तर त्याने माझं डोकं खाल्लं असतं. परंतु त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, रात्रीचं चिंचेचं नाही, कुठल्याही झाडाखाली जायचं नाही आणि शक्यतो झोपायचं नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्हाला पाठीमागं पण एका तुम्ही ऐकला का नाही ते मला माहीत नाही, दिवसा झाडं कार्बन डायऑक्साईड घेतात, दिवसा झाडं कार्बन डायऑक्साईड घेतात आणि रात्रीचा तो सोडतात.
दिवसा झाडं कार्बन डायऑक्साईड घेतात, बारकाईनं ऐका. दिवसा ऑक्सिजन सोडतात, कार्बन डायऑक्साईड घेतात आणि रात्रीचा कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात झाडं. म्हणून रात्रीचं कुठल्याही झाडाच्या खाली झोपायचं नाही, पहिलं कारण. दुसरं कारण, रात्रीच्या झाडाच्या फांद्या तुटण्याचं प्रमाण जास्त आहे. आता ते का ते सांगतो. टेम्परेचर चेंज होतं, दिवसाचं टेम्परेचर आणि रात्रीचं टेम्परेचर. आता तुम्ही विज्ञानामध्ये आकुंचन आणि प्रसरण क्रिया तुम्ही पाहिलेली आहे. तुम्हाला वारंवार सांगतो, पाचवीपासून आपल्याला सर्वांस तोच बेस असतो शिकण्याचा. प्रसरण आकुंचन क्रिया, कारण ती टेम्परेचरमुळं बदलते, हे तर बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं काय होतं, रात्रीच्या ज्या फांद्या असतात ना, तर रात्रीच्या तुटण्याचं प्रमाण जास्त असतं. कारण तात्काळ स्पीडमध्ये ना त्याचं टेम्परेचर चेंज होतं वातावरणामध्ये, त्या फांद्या तुटतात, म्हणून त्या फांद्या रात्रीच्या झाडाखाली पडतात. म्हणून झाडाच्या खाली रात्रीचं जायचं नाही आणि झोपायचं नाही, त्याचं कारण हे. आता त्या मित्रालाही सांगत बसलो असतो तर त्याने माझा अख्खा दिवस घेतला असता. म्हणून हे तुम्हाला सांगतोय, मीच सांगतोय म्हणून ऐकायचं नाही. तुमच्या बुद्धीला पटलं तर नेहमीप्रमाणे इकडून ऐका, इकडून सोडून द्या. धन्यवाद सगळ्यांना.